पंतप्रधान नरेंद्र मोदी मलेशियात होणाऱ्या आसियान शिखर परिषदेत आभासी पद्धतीनं होणार सहभागी. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर ईस्ट आशिया परिषदेत करणार भारताचं प्रतिनिधित्व. विकसित भारताचं ध्येय गाठताना दुर्बल आणि उपेक्षितांना समान संधी मिळण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आवाहन. ए आय आणि डीप फेकमुळे होणारी फसवणूक टाळण्यासाठी अशा कंटेंटची नियमावली कठोर करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. नियमावलीचा सुधारित मसुदा केला प्रसिद्ध. हिंद महासागरात भारतीय नौदलाची बहुआयामी क्षमता या परिसराचं नेतृत्व करत आहे. नौदल कमांडर्स परिषदेत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे गौरवोद्गार. पियुष गोयल यांची जर्मनीच्या वित्तमंत्री कॅथरीना रिची यांच्याशी चर्चा. भारतात जर्मनीची गुंतवणूक आणि व्यापार वाढवण्यावर भर. सणासुदीच्या काळात रेल्वे चालवत असलेल्या विशेष गाड्यांच्या आवागमनाचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतला आढावा. वेळापत्रक पाळण्याची केली सूचना. बिहारमध्ये इंडिया आघाडीनं तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून केलं घोषित. पंतप्रधानांचा बूथ कार्यकर्त्यांशी संवाद. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणाऱ्या भाऊबीजेच्या सणानिमित्त सर्वत्र उत्साह. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंड विरोधात भारताची द्विशतकी सलामी. रावल मंधानाची शतकं, सामन्यात पावसाचा व्यत्यय. आणि ॲडलेड इथं झालेल्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर दोन गडी राखून विजय. सामन्याबरोबरच मालिकाही जिंकली. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मलेशियात क्वालालंपूर इथं होणाऱ्या आसियान शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आभासी पद्धतीनं सहभागी होणार आहेत. पंतप्रधानांनी आज मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. मलेशियानं आसियानचं अध्यक्षपद स्वीकारल्याबद्दल मोदींनी पंतप्रधान इब्राहिम यांचं हार्दिक अभिनंदन केलं. मलेशियाच्या नेतृत्वाखाली आगामी आसियान संबंधित शिखर परिषदांच्या यशस्वी आयोजनासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. अनवर इब्राहिम यांनी पंतप्रधानांना या परिषदेचं निमंत्रण दिलं. त्याचा स्वीकार करत या परिषदेत आपण आभासी पद्धतीनं सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आसियान भारत व्यापक राजनैतिक भागीदारी अधिक दृढ करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला. ही सत्तेचाळीसावी शिखर परिषद सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. या परिषदेत पंतप्रधान आणि आसियान नेते संयुक्तपणे भारत आसियान यांच्यातल्या सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारीचा आढावा घेतील, असं परराष्ट्र मंत्रालयानं आज जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. आसियानसोबत संबंध दृढ करणं भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाचा भाग असल्याचंही मंत्रालयानं म्हटलं आहे. दरम्यान परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सत्तावीस ऑक्टोबरला क्वालालंपूर इथं होणाऱ्या विसाव्या पूर्व आशिया शिखर परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व करतील. हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता, स्थैर्य आणि समृद्धी निर्माण करण्यासाठीच्या आव्हानांवर तसंच इतर आंतरराष्ट्रीय घडामोडींवर या परिषदेत चर्चा होईल. पंतप्रधानांच्या आभासी उपस्थितीत उद्या सतरावा रोजगार मेळावा होणार आहे. यावेळी देशभरातल्या चाळीस ठिकाणच्या एक्कावन्न हजार उमेदवारांना पंतप्रधान नियुक्तीपत्र प्रदान करतील. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री के एल मुरुगन चेन्नई इथं तर आयुष मंत्री प्रतापराव जाधव मदुराई इथं ही नियुक्तीपत्र देतील. त्याशिवाय इतर नेतेही विविध राज्यात होणाऱ्या रोजगार मेळाव्यात नवनियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करतील. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी वाटचाल करत असताना दुर्बल आणि सर्वात उपेक्षित असलेल्यांना समान संधी मिळण्याची काळजी घेणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. त्या आज केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथं राजभवनात माजी राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण करताना बोलत होत्या. दुर्बल आणि उपेक्षितांची स्वप्न प्रत्यक्षात येणं महत्त्वाचं असल्याचं त्या म्हणाल्या. नारायणन यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करताना नैतिकता, प्रामाणिकपणा, दयाभाव आणि लोकशाही मूल्यांचा वारसा त्यांनी अधोरेखित केला आणि राष्ट्र उभारणीसाठी त्यातून प्रेरणा घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्यानंतर राष्ट्रपतींनी केरळचे आध्यात्मिक संत आणि समाजसुधारक श्री नारायण गुरू यांच्या महासमाधी शताब्दी उत्सवाचंही वाकरला इथं उद्घाटन केलं. नारायण गुरू यांचे विचार धर्म, जात, पंथाच्या सीमा ओलांडून मानवतेचा व्यापक संदेश देणारे होते, असं राष्ट्रपती म्हणाल्या. त्यांनी उपेक्षित समाजाला साक्षरता, स्वावलंबन आणि नैतिकतेची शिकवण दिली असं सांगत ही शिकवण आजही प्रासंगिक असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. राष्ट्रपती सध्या चार दिवसांच्या केरळ दौऱ्यावरती आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत नौदल कमांडर्सच्या परिषदेत मार्गदर्शन केलं. आजच्या भूराजकीय परिस्थितीत हिंद महासागर क्षेत्र सामरिकदृष्ट्या केंद्रस्थानी आहे आणि भारतीय नौदलाच्या भूआयामी क्षमतांमुळे नौदल या क्षेत्राचं नेतृत्व करत आहे, असं त्यांनी सांगितलं.
गेल्या सहा महिन्यात या परिसरात मोठ्या संख्येनं जहाज, पाणबुड्या आणि नौदलाच्या लढाऊ विमानांना तैनात केलं आहे असं त्यांनी सांगितलं. भारतीय नौदलानं तीनशे पस्तीस व्यापारी जहाजांना या सागरी मार्गातून सुरक्षित प्रवास सुकर केला. त्यामुळे सुमारे दीड दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक होऊ शकली असंही ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर भारताची शक्ती आणि क्षमतेचं प्रतीक आहे असं सांगत भारत कुठल्याही आव्हानाला प्रत्युत्तर द्यायला समर्थ असल्याचा संदेश या कारवाईनं जगाला दिल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. बिहार निवडणुकांसाठीच्या प्रचाराला आज वेग आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मेरा बूथ सबसे मजबूत कार्यक्रमाअंतर्गत बिहारमधल्या भाजपा आणि रालोआच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यकर्त्यांमध्ये अभूतपूर्व ऊर्जा आणि समर्पित भावना असून त्यातूनच रालोआच्या विजयाचा मार्ग मोकळा होईल असं पंतप्रधान म्हणाले. कार्यकर्त्यांनी सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधावा असं आवाहन त्यांनी केलं. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांची आज औरंगाबादच्या गोड इथं प्रचारसभा झाली. बिहारच्या जनतेनं लालू प्रसाद यादव यांचं जंगलराज पाहिलं आहे. अशा कुटुंबातील तेजस्वी यादव यांना बिहारची जनता मुख्यमंत्री म्हणून कधीही स्वीकारणार नाही अशी टीका नड्डा यांनी केली. रालोआच्या डबल इंजिन सरकारनं केलेल्या विकास कामांचं त्यांनी भाषणामध्ये अनेक दाखले दिले. त्याआधी इंडिया आघाडीनं आज राजद नेते तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केलं, तर उपमुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मुकेश सहानी यांचं नाव घोषित केलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत यांनी इंडी आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत आज ही घोषणा केली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात अकरा नोव्हेंबरला वीस जिल्ह्यातल्या एकशे बावीस मतदारसंघात मतदान होणार आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज जर्मनीची राजधानी बर्लिन इथं जर्मनीच्या वित्तीय व्यवहार आणि ऊर्जा मंत्री कॅथरीना रिची यांची भेट घेतली. व्यापार आणि गुंतवणूक क्षेत्रात भारत जर्मनी संबंध अधिकाधिक दृढ करण्याबद्दल यावेळी चर्चा झाल्याचं गोयल यांनी म्हटलं आहे. विशेषतः हरित ऊर्जा, नव आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान, संरक्षण अशा क्षेत्रात औद्योगिक आणि तंत्रज्ञान विषयक भागीदारीसाठी या चर्चेत भर देण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलं. भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठीही यावेळी चर्चा झाली. भारतात असलेलं अत्याधुनिक कुशल मनुष्यबळ, उद्योगस्नेही वातावरण, सरकारच्या सुधारणा अशा गोष्टींमुळे जर्मन कंपन्यांना गुंतवणुकीसाठी विविध क्षेत्र खुली झाली आहेत. तसंच पुरवठा साखळी अधिक बळकट करण्याला वाव आहे असं गोयल यांनी यावेळी सांगितलं.
त्याशिवाय भारत आणि जर्मनीच्या कंपन्यांच्या प्रमुखांच्या बैठकीतही ते सहभागी झाले होते. या बैठकीत गोयल यांनी भारतातील नवोन्मेष आणि शाश्वत उत्पादन संधी यावर भर दिला. तसंच उद्योजकांना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. दोन हजार पंचवीस हे वर्ष भारत जर्मनी राजनैतिक सहकार्याची पंचवीस वर्ष साजरी करणारं वर्ष असल्यानं वाणिज्य मंत्र्यांचा हा दौरा भारताचे जर्मनीशी असलेले संबंध वृद्धिंगत करण्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीप फेकचा गैरवापर होऊ नये यासाठी केंद्र सरकारनं त्या संदर्भातल्या नियमांमध्ये सुधारणा केली आहे. या सुधारणांनुसार ए आयच्या मदतीनं तयार केलेल्या प्रत्येक कंटेंटसोबत ते ए आयद्वारे असल्याचं स्पष्ट लिहावं लागेल. तशी सूचना व्हिडिओ, ऑडिओ, फोटो यांच्यासोबत द्यावी लागेल. अशी सूचना दिली नाही तर त्यांच्याविरोधात कारवाई केली जाईल असा मजकूर हटवण्याचे निर्देशही दिले जाऊ शकतील. यामुळे ए आय आणि डीप फेकच्या मदतीनं तयार केलेले व्हिडिओ किंवा इतर मजकूर लोकांना त्वरित ओळखता येईल आणि त्याच्यामुळे होणारी फसवणूक टाळता येईल. वापरकर्त्यांना खऱ्या आणि खोट्या मजकुरातला फरक कळू शकेल. माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं नियमावलीतल्या सुधारणांचा मसुदा प्रसिद्ध केला आहे. सोशल मीडिया कंपन्यांची जबाबदारी निश्चित करण्यासाठी तसंच पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वाच्या सुधारणा यात केल्या आहेत. कायद्याचा भंग करणाऱ्या आशय किंवा पोस्ट टेक डाऊन म्हणजेच हटवण्यासाठीचे निर्देशही मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी सोशल मीडियाला देऊ शकतील. त्यासाठीची सविस्तर नोटीस कंपन्यांना जारी केली जाईल अशी तरतूद या मसुद्यात आहे. अमेरिकेनं रशियाच्या दोन मोठ्या तेल कंपन्यांवर निर्बंध घातले आहेत. यामुळे रशियाच्या ऊर्जा क्षेत्रावर दबाव वाढेल आणि रशियाची युद्धासाठी महसूल मिळण्याची क्षमता कमी होईल असं अमेरिकेनं म्हटलं आहे. युक्रेनमधलं युद्ध लवकर संपावं यासाठी रशियावर दबाव आणण्याच्या उद्देशानं अमेरिकेनं हे पाऊल उचललं आहे. रशियानं युक्रेनसोबतचं युद्ध त्वरित थांबवावं असं आवाहन ट्रम्प यांनी केलं आहे. पुतीन यांच्यासोबत प्रस्तावित असलेली बैठकही रद्द करत असल्याचं ट्रम्प यांनी जाहीर केलं आहे. अमेरिकेच्या या निर्णयाचा परिणाम म्हणून आशियाई बाजारात कच्च्या तेलाच्या किमती सहा टक्क्यांनी वाढल्या आहेत. याचा परिणाम भारत आणि चीनच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. दुसरीकडे रशियानं युद्ध सरावात अण्वस्त्रांचाही समावेश केल्याचं वृत्त आहे. तशा प्रकारचा व्हिडिओ रशियानं प्रसिद्ध केला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
क्यू आर कोड स्कॅन करा, पाच हजारचा कॅशबॅक मिळवा. वा, दिवस वसूल झाला.
फसला. युपीआय पिन एंटरिंग फक्त पैसे पाठवण्यासाठी.
आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
सुप्रसिद्ध वकील बिरजीस देसाई यांनी लिहिलेल्या मोदीज मिशन या पुस्तकाचं प्रकाशन उद्या राजभवनात राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. हे पुस्तक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रेरणादायी प्रवास सांगणार आहे. वडनगरच्या सर्वसामान्य कुटुंबापासून सुरू झालेला हा प्रवास देशाच्या सर्वोच्च नेतृत्वापर्यंत कसा पोहोचला याचं चित्रण या पुस्तकात केलं आहे.
ये जो किताब है वो प्रधानमंत्री की बायोग्राफी नहीं है, नहीं है वो राजकारण के बारे में या उनके राजकीय प्रतिस्पर्धियों के बारे में, उनका नाम सुद्धा उस किताब में नहीं है. दो उद्देश्य से यह किताब लिखी गई है. प्रथम की मोदी जी ने जो कार्य अगले चौबीस साल से किया है, जब पहले तेरह साल गुजरात के वो सीएम रहे और अभी ग्यारह साल पीएम के रूप में, और जो कार्य उन्होंने जो किया है वो पार्टी लाइंस के अक्रॉस जाता है, वो सिर्फ पार्टी पॉलिटिकल नहीं है और पूरे राष्ट्र की जो अनुभूति है, जो अस्मिता है, उनका उनमें उन्होंने परिवर्तन लाया है. वो परिवर्तन वो कैसे लाए हैं और अलग अलग चीज़ के बारे में वो मैंने उसको उसका विश्लेषण करने की कोशिश की है.
हे केवळ मोदींचं चरित्र नाही तर एका कल्पनेची कथा आहे. राष्ट्राचं पुनरुज्जीवन आणि राष्ट्राला आत्मनिर्भर करण्याच्या संकल्पाची गाथा पुस्तकात मांडली आहे असं ते म्हणाले. या पुस्तकात त्यांनी मोदींच्या कारकिर्दीतल्या अनेक महत्त्वपूर्ण धोरणांचा आढावा घेतला आहे. या धोरणांच्या परिणामांची माहिती दिली आहे. तसंच मोदींच्या नेतृत्वाविषयी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न कसा करण्यात आला त्याचंही वर्णन केलं आहे. सणासुदीच्या काळात प्रवाशांसाठी रेल्वेनं सुरू केलेल्या विशेष गाड्यांच्या वेळापत्रकाचा तसंच अंमलबजावणीचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेल भवनमधल्या वॉर रूममधून आढावा घेतला. तसंच त्यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. आगामी छठ पूजेसाठीच्या विशेष रेल्वे गाड्यांची माहिती त्यांनी घेतली. त्यानंतर वैष्णव यांनी रेल्वेच्या प्रत्येक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आभासी पद्धतीनं संवाद साधून महत्त्वाच्या सूचना केल्या. देशातल्या प्रत्येक महत्त्वाच्या स्थानकावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आले आहेत असं त्यांनी सांगितलं. नियमित गाड्यांसोबत येत्या चार दिवसात पंधराशे विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत. त्याचंच वेळापत्रक पाळलं जावं. त्याशिवाय प्रवाशांना सर्व सुविधा मिळाव्यात याची दक्षता घेण्याच्या सूचना वैष्णव यांनी केल्या.
सणासुदीच्या काळात प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं विशेष सुविधा केल्या आहेत, अशी माहिती नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कामले यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाची पाहणी केल्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. भारतीय रेल्वे या सणासुदीच्या काळात देशभरात बारा हजार विशेष गाड्या चालवत असून दक्षिण मध्य रेल्वेनंही नऊशे त्र्याहत्तर विशेष गाड्या सुरू केल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत पन्नास गाड्यांची वाढ झाली आहे. तसंच विविध गाड्यांमध्ये अतिरिक्त डबेही जोडले असल्याचं कामले यांनी सांगितलं. गर्दी नियंत्रणासाठी सर्व प्रमुख स्थानकांवर विशेष व्यवस्था केली आहे. तसंच अतिरिक्त तिकीट खिडक्याही सुरू करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल विभागानं बावीस ऑक्टोबर रोजी मेल एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकाचं शंभर टक्के अचूकतेनं पालन करत नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. पश्चिम रेल्वेवरून दररोज दीडशेपेक्षा अधिक लांब पल्ल्याच्या तर चौदाशेपेक्षा अधिक उपनगरीय गाड्या सोडल्या जातात. दिवाळी आणि छट पूजेनिमित्त भारतीय रेल्वे देशभरात बारा हजार गाड्या चालवत असून पुणे विभागातून एक हजार बावन्न गाड्या संपूर्ण भारतभरात धावणार आहेत. मध्य रेल्वेचे विभागीय क्षेत्रीय व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. आतापर्यंत पुणे विभागातून साडेचारशे रेल्वे गाड्या उत्तर प्रदेश, बिहार इथं चालवल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रवाशांसाठी पुणे रेल्वे स्थानकावर स्वतंत्रपणे येणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेच्या संदर्भातल्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. आर पी एफ सहित अडीचशे कर्मचारी चोवीस तास सेवा देत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्रालयाच्या अखत्यारीतील राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियानानं त्यांच्या हरित हायड्रोजन मिशनसाठी लोगो डिझाईन स्पर्धा आयोजित केली आहे. या अभियानाचा उद्देश आत्मनिर्भरता आणि भारताची क्षमता रेखाटणाऱ्या सर्वोच्च लोगोला एक लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. लोगोची रेखाटनं पाच नोव्हेंबरपर्यंत पाठवता येणार आहेत. नांदेडच्या श्री सचखंड गुरुद्वारामध्ये बंदीछोड दिवस म्हणजेच दीपावली काल मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला शिखांचे सहावे गुरु श्री गुरु हरगोबिंद साहिबजी बावन्न हिंदू राजांसह ग्वाल्हेरच्या किल्ल्यातून मुक्त होऊन श्री अमृतसर साहिबला पोहोचले होते. या ऐतिहासिक घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी जगभरातले शीख बांधव बंदीछोड दिवस साजरा करतात. नांदेडमध्ये यानिमित्त नगर कीर्तन करण्यात येतं. यामध्ये विविध गतका आखाडे, कीर्तन मंडळी, सोन्या चांदीचे घोगीर घातलेले गुरु महाराजांचे घोडे आणि मोठ्या संख्येनं शीख बांधव सहभागी होतात. यावेळी हातात तलवार घेऊन खालसा हल्लाबोल चौकातून प्रतिकात्मक हल्लाबोल करण्यात येतो. कालही जो बोले सो निहाल सत श्री अकालच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेल्याचं चित्र होतं.
पावसाळ्यात अनेक ठिकाणी डोंगराळ भागात वरून येणाऱ्या पाण्याला अटकाव नसल्यानं वेगानं पावसाचं पाणी डोंगरावरून वाहत जातं. बुलढाणा जिल्ह्यातल्या सृष्टीमंगल प्रतिष्ठानच्या वतीनं वनराई बंधारा तयार करून जमिनीची धूप थांबवण्याचं काम गेल्या पाच वर्षांपासून सेवानिवृत्त कलाध्यापक संजय गुरव आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून अविरत सुरू आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
बुलडाणा जिल्ह्यात दरवर्षी पावसाळ्यात डोंगरावरून लाखो लिटर पाण्यासोबत हजारो टन माती वाहून जाते आणि ज्यामुळे धरणातील पाणी साठवण्याच्या क्षमतेला अडथळे निर्माण होतात. सृष्टीमंगलम प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या पाच वर्षांपासून सेवानिवृत्त कलाध्यापक संजय गुरव आणि त्यांचे सर्व सहकारी श्रमदानातून वनराई बंधारे बांधतायत.
या टेकडीवर या वर्षातला सातवा बंधारा तयार करण्यात आला आणि या बंधाऱ्याला जलतारा असं नाव देण्यात आलं. जलतारा नाव देण्यामागचं कारण काय की वनतारा हे एक संकल्पना आज जगासमोर फार मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि सर्वानुमते ठरलं की जलतारा नाव आपण देऊया आणि दगड मातींपासून याच ठिकाणची दगड माती उचलून या ठिकाणी आपण आज या जवळपास चार फूट उंच आणि तीस फूट लांबीचा एक बंधारा या ठिकाणी करण्यात आला. अशा प्रकारचे उपक्रम गेल्या बारा ते तेरा वर्षापासून सुरू आहेत आणि माझ्या पाठीमागे जे माझे श्रमदाते आहेत हे दररोज सकाळी सात ते आठ, साडेआठ, नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी दोन ते अडीच तास आम्ही श्रमदान करत असतो. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी वेगवेगळ्या दिनविशेषांचं औचित्य साधून बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहराच्या औद्योगिक वसाहतीपासून आठ ते दहा किलोमीटरच्या डोंगराळ परिसरात श्रमदानातून जवळपास सात वनराई बंधारे निर्माण केले गेले आहेत.
इथे येण्याचा उद्देश आमचा असा होता की इतर कोणते व्यायाम केल्यापेक्षा इथे येऊन श्रमदानातून जो व्यायाम होईल तो अतिशय चांगला आणि शरीराला कष्ट होणारा असा असतो. त्यामुळे आपली शरीर प्रकृती फार सुदृढ राहते आणि इथे येऊन दुसरं काही काम केल्यापेक्षा वृक्षारोपण आणि बंधारे बांधून जे आपण सहकार्य सगळ्या याला करतोय, सृष्टीसोबत जे सृष्टी डेव्हलप करण्याचं आपण जे काम करतोय ते सगळ्यात उत्तम असल्यामुळे आम्ही सर्व इथे जुळलो आहे.
खामगाव शहरातील अनेक नागरिक श्रमदानाच्या माध्यमातून राबत असल्यानं खामगाव शहरालगत असलेल्या घाटपुरी गावाच्या बाहेरील परिसरातील लेकुरवाळी टेकडी, नंदाखोरा, सोनबर्डी आणि जाफराबादी टेकडीवर अनेक दगडी तसंच मातीचे बंधारे निर्माण झाल्यानं या माध्यमातून लाखो लिटर पाणी जमिनीत खोलवर जिरवण्यात येत आहे, ज्यातून हजारो टनांचं मृदा संवर्धन होतं आहे.
गेल्या काही गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही येथे घाटपुरी येथील लेकुरवाडी टेकडीवरती झाडे लावा झाडे लावण्याचा उपक्रम राबवत आहे आणि आम्ही असे कित्येक प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे झाडे इथं वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्यातले म्हणजे बरेच झाडांना पाणी वगैरे देण्याचं पण कार्य इथं चालते आणि त्यासोबत सोबतच आम्ही इथं बंधारे वगैरे बांधण्याचं काम करतो.
यावर्षी फोटोग्राफी डे, फ्रेंडशिप डे, वनमहोत्सव सप्ताह, श्रावण सोमवार अशा निमित्त वनराई बंधारे निर्माण करून त्या बंधाऱ्यांना त्याच दिनविशेषांची नावं देण्यात आली. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
दहा लाखांची लॉटरी मला? वाव!
फसली.
फसव्या ऑफर्स पासून सावधान.
आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
आज भाऊबीजेनिमित्त घरोघरी भाऊ बहिणींच्या स्नेहभेटी होत आहेत. दिवाळीत आजच्या दिवशी म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीयेला भावा बहिणीच्या नात्यातला गोडवा साजरा केला जात आहे. ऋग्वेदातल्या यम यमी संवादाची आठवण जागवणारा आजचा यमद्वितीयेचा दिवस भाऊबीज म्हणून साजरा केला जातो. संस्कृतीची उभारणी आणि जोपासना केवळ भावनांवर होत नसून धर्मबुद्धी आणि मर्यादा हा संस्कृतीचा पाया आहे, याचं दर्शन या संवादातून घडतं. पुण्यात अग्निशमन दल मुख्यालयात भोई प्रतिष्ठाननं अग्निशमन दलाच्या जवानांसाठी आज भाऊबीज कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. गेल्या तीस वर्षांपासून भोई प्रतिष्ठान भाऊबीज कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मिलिंद भोई, पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आदी मान्यवर उपस्थित होते. भोई प्रतिष्ठानतर्फे अग्निशमन दलाच्या जवानांसाठी गेल्या तीस वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. अग्निशमन दलाच्या जवानांना दिवाळी आणि इतर सणांच्या काळातही कर्तव्यावर हजर राहावं लागतं, त्यामुळे त्यांच्यासाठी हा विशेष भाऊबीजेचा कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती मिलिंद भोई यांनी यावेळी दिली. एक सामाजिक बांधिलकी म्हणून भोई प्रतिष्ठान वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन करत असतं, असं सांगत या उपक्रमासाठी राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
या जवानांच्या प्रती आपण आपले सण उत्सव साजरे करत असतो, परंतु हे जवान असतील, आमचे पोलीस असतील, महापालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील, हे यांचं कर्तव्य बजावत असतात आणि आपला सण हा सुरक्षित व्हावा, हा मंगलमय व्हावा, चांगला व्हावा यासाठी काम करतात आणि त्यांच्या प्रतीच हा कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आमचे मित्र डॉक्टर मिलिंद भोई आणि त्यांची टीम या कार्यक्रमाचे आयोजन करतात. वर्षभरात अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक आशय असलेला, सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून केलेले उपक्रम भोई प्रतिष्ठानच्या माध्यमातून होतात.
उत्तराखंडमधल्या केदारनाथ मंदिराचे दरवाजे हिवाळ्यासाठी आज बंद करण्यात आले. भाऊबीजेचं औचित्य साधून वैदिक मंत्रोच्चारासह देऊळ बंद करण्यात आलं. बाबा केदारांची पंचमुखी मूर्ती आता ओंकारेश्वर मंदिराच्या उखीमठ इथं नेण्यात आली. द्वार बंद होण्यापूर्वी मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी पूजा केली. गंगोत्री धामाची द्वारही आगामी हिवाळ्याच्या पार्श्वभूमीवर बुधवारी बंद करण्यात आली. क्रीडा क्षेत्रातल्या डोपिंग विरोधात कॉन्फरन्स ऑफ पार्टीज विभागाच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत उपाध्यक्षपदी भारताची फेरनिवड करण्यात आली आहे. पॅरिस इथं कोपटेनच्या दहाव्या सत्रात हा निर्णय घेण्यात आला. क्रीडा मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. या परिषदेत डोपिंग विरोधातले नियम अधिक मजबूत करण्यावर चर्चा झाल्याचंही मंत्रालयानं म्हटलं आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत नवी मुंबई इथं सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. भारतासाठी सलामीवीर स्मृती मंधाना आणि प्रतिका रावलनं जबरदस्त फलंदाजी करत शतक झळकावलं. दोघींनी दोनशे अकरा धावांची भागीदारी करत संघाला दमदार सुरुवात करून दिली. पावसामुळे सामना थांबवण्यात आला असून खेळ थांबण्याच्या वेळी भारतानं अठ्ठेचाळीस षटकात दोन गडी गमावून तीनशे एकोणतीस धावा केल्या होत्या. जेमिमा रॉड्रिग्ज एकोणसत्तर आणि कर्णधार हरमनप्रीत कौर दहा धावांवर खेळत होत्या. ॲडलेड इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर दोन गडी राखून विजय मिळवत मालिकेत दोन शून्य अशी निर्णायक आघाडी घेतली आहे. दोनशे पासष्ट धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची सुरुवात डळमळीत झाली होती. एकशे बत्तीस धावांवर चार गडी गमावल्यावर मॅथ्यू शॉर्टनं चौऱ्याहत्तर धावा करत डाव सावरला. अखेर कूपर कॉनॉलीच्या नाबाद एकसष्ट आणि मिचेल ओवेनच्या छत्तीस धावांच्या खेळीमुळे ऑस्ट्रेलियानं विजय मिळवला. चार गडी बाद करत केलेल्या उत्कृष्ट गोलंदाजीमुळे ऑस्ट्रेलियाच्या ॲडम झंपाला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना भारतानं रोहित शर्माच्या त्र्याहत्तर आणि उपकर्णधार श्रेयस अय्यरच्या एकसष्ट धावांच्या जोरावर दोनशे पासष्ट धावांपर्यंत मजल मारली होती. रोहित शर्मानं ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकदिवसीय सामन्यात एक हजार धावा पूर्ण केल्या असून अशी कामगिरी करणारा तो पहिला भारतीय ठरला आहे. भारताचा ऑस्ट्रेलियाविरुद्ध मालिकेतील शेवटचा सामना पंचवीस ऑक्टोबरला खेळवला जाणार आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी मलेशियात होणाऱ्या आसियान शिखर परिषदेत आभासी पद्धतीनं होणार सहभागी. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर ईस्ट आशिया परिषदेत करणार भारताचं प्रतिनिधित्व. विकसित भारताचं ध्येय गाठताना दुर्बल आणि उपेक्षितांना समान संधी मिळण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आवाहन. ए आय आणि डीप फेकमुळे होणारी फसवणूक टाळण्यासाठी अशा कंटेंटची नियमावली कठोर करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. नियमावलीचा सुधारित मसुदा केला प्रसिद्ध. हिंद महासागरात भारतीय नौदलाची बहुआयामी क्षमता या परिसराचं नेतृत्व करत आहे. नौदल कमांडर्स परिषदेत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे गौरवोद्गार. पियुष गोयल यांची जर्मनीच्या वित्तमंत्री कॅथरीना रिची यांच्याशी चर्चा. भारतात जर्मनीची गुंतवणूक आणि व्यापार वाढवण्यावर भर. सणासुदीच्या काळात रेल्वे चालवत असलेल्या विशेष गाड्यांच्या आवागमनाचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतला आढावा. वेळापत्रक पाळण्याची केली सूचना. बिहारमध्ये इंडिया आघाडीनं तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून केलं घोषित. पंतप्रधानांचा बूथ कार्यकर्त्यांशी संवाद. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणाऱ्या भाऊबीजेच्या सणानिमित्त सर्वत्र उत्साह. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंड विरोधात भारताची द्विशतकी सलामी. रावल मंधानाची शतकं, सामन्यात पावसाचा व्यत्यय. आणि ॲडलेड इथं झालेल्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर दोन गडी राखून विजय, मालिकाही जिंकली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.